हा अपघात पहिला नव्हता आणि कदाचित शेवटचाही नसेल. बारा जून दोन हजार पंचवीस Ahmedabad मध्ये एअर इंडियाचं flight A I one seven one दोनशे बेचाळीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्सला घेऊन हे विमान लंडनकडे निघालं होतं, पण ते कधीच लंडनला पोहोचू शकलं नाही. टेक ऑफ झाल्यानंतर काही मिनिटातच विमान मेघानी नगर या परिसरात कोसळलं आणि भीषण अपघात झाला. पण हा अपघात इतका भयानक का झाला? कॅप्टन सुमित सबरवाल यांच्याकडे होता तब्बल आठ हजार दोनशे तासांचा अनुभव आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर यांच्याकडे अकराशे तासांचा अनुभव. ही अनुभवी टीम, पण तरीही कोणालाही हा अनर्थ, हा अपघात थांबवता आला नाही. आणि हे काही पहिल्यांदाच घडलं नव्हतं. भारताच्या इतिहासात अनेक वेळा अशाच भयानक विमान अपघातांनी आपले लोक हिरावून घेतले आहेत. अनेकांनी आपले कुटुंबच्या कुटुंब अशा अपघातात गमावलेत आणि काही अपघात इतके भीषण होते की त्यांच्या कटू आठवणी अजूनही आपल्याला हादरून टाकतात. आज आपण भारतातील अशाच भीषण विमान अपघाताची माहिती जाणून घेणार आहोत. हे अपघात कधी झाले, कसे झाले आणि त्यांच्या मागचं वास्तव नेमकं काय होतं, हे सगळं. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विमान उड्डाणाच्या इतिहासातला आत्तापर्यंतचा सगळ्यात भयानक अपघात म्हणून या अपघाताकडे पाहिलं जातं, जेव्हा हवेत दोन विमानं एकमेकांशी धडकल्यामुळे हा अपघात झाला होता. ती तारीख होती बारा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव. हरियाणातील Charkhi Dadri इथे हा भयंकर विमान अपघात घडला होता, ज्या अपघातामध्ये दोन व्यावसायिक विमानांचा समावेश होता. सौदी अरेबियन एअरलाइन्सचं सेवन सिक्स थ्री आणि कझाकिस्तान एअरलाइन्सचं वन नाईन झिरो सेवन ही दोन्ही विमानं एकमेकांशी धडकून हा अपघात झाला होता. दोन्ही विमानांमध्ये झालेला चुकीचा संपर्क आणि विमानाच्या उंचीबाबत दिलेल्या सूचनांचं उल्लंघन केल्यामुळे हा अपघात झाला होता, ज्यात दोन्ही विमानांमध्ये प्रवास करणाऱ्या एकूण तीनशे एकोणपन्नास जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी Mumbai त एअर इंडियाचं एम्परर अशोक या विमानाचा अपघात झाला होता. या अपघातात एअर इंडियाचं Boeing seven four seven two three seven B हे विमान कोसळलं होतं. या विमानात प्रवास करणारे सर्व प्रवासी आणि कर्मचाऱ्यांचा या अपघातात मृत्यू झाला होता. Mumbai वरून दुबईला निघालेलं हे विमान टेक ऑफ नंतर काही वेळातच अरबी समुद्रात कोसळलं आणि त्यातून प्रवास करणाऱ्या दोनशे तेरा जणांना घेऊन बुडालं. बावीस मे दोन हजार दहा रोजी एअर इंडियाचं I X eight one two हे विमान Mangalore आंतरराष्ट्रीय विमानतळावर कोसळलं होतं. हे विमान दुबईवरून Mangalore ला येत होतं आणि त्यात एकशे सहासष्ट लोक प्रवास करत होते. रनवेच्या दोन्ही बाजूला तीव्र उतार होता. या धावपट्टीवर विमान उतरल्यानंतर ते वेळेत थांबू शकलं नाही आणि खोल खड्ड्यात कोसळल्यामुळे विमानात स्फोट झाला. या विमान अपघातात एकशे अठ्ठावन्न जणांचा मृत्यू झाला, त्यापैकी आठ जण या अपघातात वाचू शकले होते. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी एअर इंडियाचं flight one one three हे विमान Ahmedabad कोसळलं होतं. हे बोईंग सेवन थ्री सेवन विमान होतं. या विमान अपघातात एकशे तेहतीस जणांचा मृत्यू झाला होता आणि फक्त दोन जणांचा यामध्ये जीव वाचला. वैमानिकांना सुरक्षितपणे विमान उतरवता न आल्यामुळे हा विमान अपघात घडला होता. बारा ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर रोजी Mumbai वरून मद्रासला जाणाऱ्या या विमानाच्या उड्डाणाला उशीर झाला होता. सत्तावीस नंबरच्या धावपट्टीवरून टेक ऑफ केल्यानंतर अचानक इंजिनमध्ये आग लागली आणि आग लागल्यामुळे या विमानाने नऊ नंबरच्या धावपट्टीवर पुन्हा उतरण्याचा प्रयत्न केला, पण या धावपट्टीपासून आठशे ते नऊशे मीटर अंतरावर असतानाच हे विमान कोसळलं आणि आग लागल्यामुळे या विमानातील सर्व एकोणनव्वद प्रवासी आणि सहा कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सात जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी अल इटालिया या कंपनीचं विमान महाराष्ट्रातल्या जुन्नरजवळ कोसळलं होतं, ज्यात चौऱ्याण्णव लोकांना आपले प्राण गमवावे लागले. सिडनीवरून रोमला जाणारं हे विमान Australia, Singapore, Bangkok, Karachi, Tehran मार्गे रोमला पोहोचणार होतं. हा अपघात पायलटच्या नेव्हिगेशनच्या चुकीमुळे झाला होता. पायलटला असं वाटलं होतं की निर्धारित स्थान जवळ आलंय आणि त्यामुळे त्याने लवकर विमान खाली उतरवण्यास सुरुवात केली आणि त्यातूनच हा अपघात झाला. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे नव्वद रोजी कर्नाटकातील बंगळुरूच्या विमानतळावर लँडिंगच्या प्रयत्नात असणारं इंडियन एअरलाइन्सचं फ्लाईट सिक्स झिरो फाय हे विमान कोसळलं. Airbus A three two zero हे विमान वेळेपूर्वीच खाली उतरत होतं आणि धावपट्टीच्या अगदी जवळ येऊन ते कोसळलं. या दुर्दैवी अपघातात एकशे सेहेचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबर्सपैकी ब्याण्णव जणांचा मृत्यू झाला होता. सतरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बिहारमधील Patna विमानतळाजवळ अलायन्स एअरच्या सेवन फोर वन टू या विमानाचा दुर्दैवी अपघात झाला. या विमानाचं लँडिंग दरम्यान नियंत्रण सुटलं आणि विमानतळाजवळील दाट लोकवस्तीच्या भागात हे विमान कोसळलं. या दुर्घटनेत साठ जणांचा मृत्यू झाला. यामध्ये विमानातील पंचावन्न प्रवासी आणि क्रू मेंबर्स या अपघातात मारले गेले. या ठिकाणी असलेल्या पाच जणांचा देखील यामध्ये मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगर इथेही एक भीषण विमान अपघात घडला होता. इंडियन एअरलाइन्सचं फोर नाईन वन हे विमान सव्वीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी कोसळलं. छत्रपती संभाजीनगर विमानतळावर Boeing seven three seven two A eight या विमानाची चाकं धावपट्टीवर आलेल्या एका ट्रकला धडकली होती. या धडकेमुळे विमानाचं नियंत्रण सुटलं, ते कोसळलं आणि आग लागली. विमानातील एकशे अठरा प्रवाशांपैकी पंचावन्न जणांचा या अपघातात मृत्यू झाला. सात ऑगस्ट दोन हजार वीस रोजी एअर इंडिया एक्सप्रेसचं I X one three four four हे विमान कोसळलं. अलीकडच्या काळातील हा सर्वात मोठा अपघात मानला जातो. कोरोना काळात परदेशात अडकलेल्या भारतीयांना मायदेशी परत आणण्यासाठी वंदे भारत मिशन अंतर्गत Boeing seven three seven eight zero zero हे विमान दुबईवरून कालिकत इथे येत होतं. हा अपघात झाला तेव्हा मुसळधार पाऊस असल्यानं पायलटला समोरचं काहीच दिसलं नसल्यामुळे हा अपघात झाला. विमान प्रवास जरी जलद आणि सुरक्षित मानला जात असला तरी एक छोटीशी चूक, एक क्षणभराचं दुर्लक्ष किंवा हवामानातील एखादा अंदाज चुकला तर काही क्षणातच शेकडो जीव आपण गमावून बसतो. मात्र एकच आशा की कोणतंही टेक ऑफ हे कुणासाठीही शेवटचं असू नये. या सगळ्या दुर्घटनांमधून आपण काय शिकू शकतो तर हेच की यंत्रणा अधिक मजबूत करणं, सुरक्षा पद्धती अजून काटेकोर करणं आणि वैमानिकांपासून तांत्रिक कर्मचाऱ्यांपर्यंत प्रत्येकाची जबाबदारी अधिक सजगतेनं पार पडणं, यावरच भविष्यातील विमान प्रवासाचं सुरक्षित चित्र उभं राहू शकतं. मात्र तुम्हीही सुरक्षित प्रवास करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.